हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार. आज सगळं किचन क्लीन केलेलं आहे. म्हणलं चला छोटासा ब्लॉग करू किचनचा. आणि माझा पहिला ब्लॉग मी किचनचाच केला होता, तर छान म्हणजे छान त्याला छान यूज आलेले आहेत आणि सबस्क्रायबर पण छान भेटलेले आहेत. तर 60,000च्या पुढं माझा पहिला ब्लॉग गेलेला आहे. आणि आज पण 2 दिवस झालं म्हणजे मी किचनच स्वच्छ करण्यात गेलेले. तर झालं थोडं थोडंसं करते आपल्या घरातलं जे किचनचं काम असतं. म्हणलं चला आता सगळं काम वगैरे उरकलंय, म्हणलं थोडंसं किचन कसं क्लीन केलेलं आहे ते पण शेअर करू. तर असं आपलं सामान्यच असं मी जास्त हे नाही, पण जेवढं आपलं घरातलं सामान असतं तेवढंच असं क्लीन करून स्वच्छ जिथलं तिथं ठेवलेलं आहे. आणि त्याचाच एक छोटासा ब्लॉग करते म्हणलं. आणि अशा मांडणीवर भांडे लावून घेतले. तर ही माझ्या लग्नातली मांडणी आहे बरं का. ही आता हिला कलर वगैरे मारून ठेवलेला आहे, त्यामुळे इतके दिवस आणखी चांगली टिकलेली आहे. आणि तर भांडे वगैरे पण घासून मांडणीला लावलेले आहेत. तर असं जास्त भांडे नाही आहेत, जितके लागतात तेवढेच असे भांडे आहेत. भरपूर असे भरले भांडे नाही आहेत किंवा असं काय नाही. आणि आता इथं असं बघा मी थोडंसं बदल पण केला होता, म्हणलं स्वच्छ करू सगळंच काढून, फक्त हे वरचं स्वच्छ नाही केलं तर हे बघू पितांबरी वगैरे आणल्यानंतर घासू म्हणलं, अजून नाही काही केलेलं. आणि हे असं सगळं मांडणीला भांडे वगैरे लावले. आणि फ्रीज पण सगळा क्लीन करून घेतला. आणि जास्त काय फ्रीजमध्ये मी सामान वगैरे ठेवत नाही. भाज्या तर रोजच आणतोच आपण, फ्रेश भाज्या आणत असते मी. असं काय म्हणजे असं नाही की आठवड्याचा बाजार वगैरे भाज्या वगैरे आणून ठेवत असते, असं काय नाही. कधीतरी गेलं कुठं बाहेर वगैरे गेलं तर आणत असते भाज्या असं, पण असं कंटिन्यू रोज आठवडे ते आठवडे भाज्या असं नसतं माझ्याकडं, रोज आणत असते भाजी वगैरे. तर असं दूध वगैरे पण ठेवाय, टोमॅटो कोथिंबीर आपल्याला लागतंच, फ्रीज कामालाच येतं, असं नाही की नाही भाज्या, दुसरं पण आणखी सामान ठेवायला येतच कामाला. तर फ्रीज पण सगळं स्वच्छ स्वच्छ करून घेतला, क्लीन करून घेतला आणि सगळं आज व्यवस्थित लावून ठेवला. त्यानंतर इथं मिक्सर इथंच ठेवला, म्हणलं इथं नको ठेवू का नको वाटत होतं, पण ठेवला आता इथंच मिक्सर पण. आणि हे नाही का एकदम छान झाडं होते त्या घरात पण, असे 3 झाडं छोटे असे प्लॅस्टिकचे झाडं होते, मीशोवरून मागवले होते. तर 120 रुपयामध्ये 6 का काय असे आले होते. तर छान वाटायला म्हणलं किचनमध्ये लावू हे पण. आणि हे पण असे 3 इथं लावून घेतले. आणि इकडं एक पार्सल पण आलं होतं, हे 5:30 5:45 वाजले असतील मला वाटतं आलं तेव्हा. तर हे एक आणलेले छोटे दिवे मागवले होते, ते पण शेअर करते तुमच्यासोबत कसे आणलेले. आणि इकडं हे गॅसची शेगडी ठेवलेली आणि भाकरीचं टोपलं वगैरे किचनवरतीच असतं. आणि स्वयंपाक करायचा आहे आता संध्याकाळचं 7:30 7:45 वाजले असतील. आणि सगळं दिवसभर आज मी थोडं बसत उठत काम चालूच आहे. आणि एक शेअर करते म्हणजे फ्रीज असा सहज ओढला तर पाल आली होती, एक पाल आली तर त्याच्यामुळे इतका वेळ गेला माझा, एक अर्धा एक तास तर त्या पालमध्येच गेला. आणि पाल काढायला माझ्या मिस्टरांनी असं थोडीशी हाकलली तर ही सिलेंडर पशी पाल गेली आणि त्यामुळे थोडंसं सिलेंडर ओढल्यामुळे सिलेंडर असा म्हणजे लिकेज झाल्यासारखा वाटायला लागला, मग आवाज यायला लागला असं सिलेंडरमधून. तर थोडंसं बंद वगैरे करून ठेवला, मग थोडंसं काढला, बाहेर पण नेला, म्हणजे फोन केला. म्हणजे भरपूर एका पालीमुळे भरपूर सिलेंडरचं आज हे झालं, धावपळ झाली थोडीशी माझी पण, मिस्टरांची पण थोडीशी. काय झालं नव्हतं सिलेंडरला, पण आपल्याला थोडंसं घाबरल्यासारखं होतं सिलेंडर म्हणलं की थोडंसं हेच असतं ना, काळजी घेतलेलीच बरी. त्यामुळं लगेच आम्ही जिथं म्हणजे भारत गॅस आहे माझा, तर तिथं जाऊन ऑफिसवरती आम्ही नंबर वगैरे घेतला आणि ते कस्टमर केअर असतात जे घरी येतात, त्यांनी मग येऊन सगळं व्यवस्थित बाहेरच सिलेंडर नेला होता. तर म्हणले काय नाही, असं थोडासा कचरा वगैरे झाला तर असा आवाज येतो सिलेंडर लिकीचा, पण ते पांढरं टोपण लावून ठेवलं होतं, त्यामुळे काही काळजी करण्यासारखं काय नव्हतं. तरी पण बोलवून घेतलं, चेक करून घेतला आणि मग सिलेंडर लावला. तर भरपूर एक पाल आली, तिथं गेली, ते पाल काढण्याच्या नादात इतका वेळ पण गेला माझा पण, मिस्टरांचा पण, आणि टायमिंग एवढा झाला सगळे घरातले कामं उरकेपर्यंत ते. आणि मग म्हणलं आज ब्लॉग पण केलेला आहे मी रुटीन, म्हणजे किचन वगैरे कसं स्वच्छ केलेलं आहे ते, कामाचा पण ब्लॉग केलेलाच आहे. दुपारपासून ब्लॉगला सुरुवात केली होती मी आणि मग ते पण केले. पण म्हणलं हे पण एक किस्सा सांगू आज घरातला असं झालेला आहे. तर पाल काय ती असतीच घरात, पण काळजी वाटती ती कशात फिरली वगैरे तर ती, त्यामुळे भीती पण वाटते ना, त्यामुळे मी पाल दिसली की काढत असते. तर इथं मी राहायला आल्यापासून 2-3 वेळेस पाल बाहेर काढली तरी ती पाल येतीच आणि फ्रीजच्या मागं येते, कशी कुठून येते ते पण कळत नाही. सगळं तर खिडक्या बंदच असतात, दार पण बंदच असतं, पण येते ती पाल. आणि आता पाल काढली नंतर मिस्टरांनी बाहेरच तिला हे केलं आणि मग सिलेंडरवाल्यांना पण बोलवून घेतलं, सिलेंडर चेक करून घेतला आणि मिस्टरांनी लावला पण सिलेंडर. आणि पैसे वगैरे काय घेतले नाही त्यांनी, काय नव्हतं एवढे म्हणले त्यामुळं. आणि हे पण किस्सा सांगितला थोडा सिलेंडरचा. आणि आता ही जर शेगडी पण अशी ठेवलेली आहे आणि हे स्टँड पण प्लेटीचं वगैरे इथं भरपूर असं बसतंय. हे आपलं पळी वगैरे असं छोटा चमचा वगैरे असं हे हाताखाली पडतं, सोपं पडतं, त्यामुळे हे पण इथं ठेवलंय. आणि मिठाची भरणी पण इथंच ठेवत असते. आणि हे स्टँड होतं ह्याच्यावरती बाहेर भरपूर सामान ठेवलं होतं, मग ते पण काढलं. आणि अशा भरण्या आहेत छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये कॉफी भरलेली आहे, आपलं जिरी मोहरी इथंच ठेवते सगळं. आणि हे मसाला आहे, काळा मसाला भरलेला भरून ठेवलाय. आणि ओवा वगैरे असं छोट्या छोट्या वस्तू लागतात ना ते भरून ठेवलेले आहेत. आता मला ह्याच्यामध्ये तीळ पण भरून ठेवायचे. आणखी एक दोन भरणी, दोन भरण्या अशा शिल्लकच आहे तिथं. आणि हे पण मी एक छोटंसं घेतलेलं आहे, पण इतक्या छोट्यामध्ये काय घेऊ ते समजतच नाही, त्यामुळे मी काय असं ठेवलंच नाही, हे असंच ठेवलेलं आहे. हे तर बघू तर असं इथं पातेले वगैरे भरपूर असं सामान इथं पण बसले. कांदे टोमॅटोचं स्टँड इथं ठेवलंय, कांदे संपलेले, कांदे आणायचे. टेम्पोवाल्यांकडून कांदे घेतलेले परवडतात, जास्त दिवस चालतात, म्हणजे जास्त म्हणजे 100ला 3-4 किलो 5 किलो असे येतात, जसं सीझन जसं महागाईवरती. तर भरपूर दिवस झालं टेम्पोवाल्यांकडून कांदे काय असे घेतलेच नाही, किंवा बाहेरून पण घेतलेच नाही, असेच 1 किलो अर्धा किलो असंच आणणं चाललंय. तर कांदा मला भाज्यांमध्ये वापरते जास्त, मला कांदा लागतोच, पण त्याने असं म्हणजे आणायला जमत नाही त्यामुळं असं. आणि हे कांद्याचं स्टँड इथं ठेवले आणि बाकीचे मसाल्याचे डबे, कुकर हे इथंच ठेवलेले सगळं. आणि इथं पण शिल्लक आहे, आता इथे एक टाकी ठेवायची आणि डब्बा आणि कम्फर्ट वगैरे आता इथं पण ठेवणार आहे. आणि मला एक जणांनी असं म्हणजे एक कमेंट आली होती मला की तुमच्याकडं स्टँड कुठला वापरता ब्लॉग करण्यासाठी. तर म्हणलं ब्लॉग करण्यासाठी माझ्याकडं माझ्या मोठ्या मुलाने एक स्टँड आणून दिला होता, तर चांगला होता तो, पण 8-9 महिने म्हणजे चालला चालला, पण ते काय माहिती आपोआपच एकदम खराब झाला, त्याचा स्टँडच बसत नव्हतं. ते दाखवाल मी कधीतरी पुढच्या ब्लॉगमध्ये. तर पूर्णच खराब झाला, म्हणजे स्टँडच नाही होत त्याचा, असं खराब झालंय पूर्णच. तर मी काय केलेलं आहे आता एक टाकी आणि टाकीवर मटक्यात तो ट्रायपोड ठेवलेला आहे छोटासा, आपला मिशोवरून घेतला होता एक 170 180 इतकं प्राईस लक्षात नाही, पण 200च्या आतच असा घेतला होता. तर असं ठेवलेला आहे, ट्रायपोडवरतीच ठेवते आता तोपर्यंत. तर मी असंच ठेवलेलं आहे, टाकीवर मटकं आणि ट्रायपोड असं ठेवलेलं आहे. आणि असं किचन बघा स्वच्छ केलेलं आहे, मोकळा वाटायला लागलाय. सिलेंडर इथं ठेवला होता पण तोपर्यंत त्या घरात नेऊन ठेवलाय, म्हणलं बघू नंतर इथं आणून ठेवू, कारण पुसून वगैरे घ्यायचं होतं त्यामुळं. तर आता एवढं तर किचन सगळं क्लीन करून घेतलेलं आहे, पडदे वगैरे असं सगळे क्लीन करून घेतलेले आहे. आणि थोड्याशा गुड्या पडल्यासारख्या वाटतात पडद्यांना, एकच पडदा लावून घेतलाय आणि बाकीचे पडदे लावून नाही घेतले, म्हणलं इस्त्री मारू आणि नंतर लावू. तर असं किचनचा पण थोडासा ब्लॉक केलेला आहे, कसं क्लीन केलेलं आहे आणि आपलं ठेवलेलं आहे सगळं व्यवस्थित जिथलं तिथं. आणि छान पण वाटतं घर किचन स्वच्छ केला की त्यामुळं. तर माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा आणि व्यवस्थित ठेवलं आहे का किचन तर ते पण कमेंट करून सांगा. आणि माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.